नमस्कार मित्रांनो, स्वामी I premium art या आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जर तुम्ही दोन, सहा किंवा आठ पैकी कोणताही एक नंबर निवडला तर Swami Samarth तुमच्या जीवनातील पैसा, यश, संधी आणि संपत्तीबद्दल काय सांगतात आणि ते कसे वाढणार. श्री स्वामी समर्थ. दोन यश, सक्सेस. जर तू नंबर दोन निवडलास तर लक्षात ठेव, मेहनतीच्या बळावर तुझं यश नक्की आहे. पैशासाठी योग्य नियोजन कर आणि धैर्य ठेव, स्वामी समर्थ तुझा मार्ग सुकर करतील. आठ संधी, ऑपॉर्च्युनिटीज. नंबर आठ निवडणाऱ्यांसाठी खास संदेश, नवी संधी लवकरच तुझ्या दारात येईल. योग्य वेळी योग्य निर्णय घेतलास तर पैशाचा प्रवाह वाढताना तुला दिसेल. चला तर आता बघूया शेवटचा नंबर. पण शेवटचा नंबर पाहण्यापूर्वी असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सहा संपत्ती, Wealth. नंबर सहा निवडलास तर स्वामी समर्थ तुला इशारा देत आहेत, मेहनत, शिस्त आणि संयम ठेवलास तर तुझ्या आयुष्यात संपत्तीचा ओघ सुरू होईल. पैशाचा उपयोग योग्य ठिकाणी कर. मित्रांनो, आज आपण पाहिलं की दोन, आठ आणि सहा या नंबरमधून स्वामी समर्थ आपल्याला पैसा, यश, संधी आणि संपत्तीबद्दल किती मौल्यवान संदेश देतात. लक्षात ठेवा, पैसा नेहमी योग्य मार्गाने कमवा, शिस्तीनं वापरा आणि दानधर्म विसरू नका. स्वामी समर्थ नेहमीच आपल्यासोबत आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करून तुमचा नंबर कोणता होता ते सांगा आणि अशा आणखी व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.